नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे मेट्रोनिडाझोल या इंजेक्शनचे पशुमधील उपयोग. तर मेट्रोनिडाझोल हे एक अत्यंत महत्त्वाचे असे ड्रग आहे जे आपण वेटरनरी फील्डमध्ये त्याचा यूज करतो, पण फारसा याचा यूज वेटरनरी फील्डमध्ये होताना दिसत नाही. याचे रिझल्ट एवढे चांगले आहेत की या ड्रगमुळे पुष्कळशा बिमाऱ्यामध्ये आपण जनावराचा जीव वाचवण्यासाठी या ड्रगचा उपयोग करू शकतो. जसे की उदाहरणार्थ जर आपल्याला सांगायचे झाल्यास, जसे ज्याला आपण फऱ्या किंवा एकटांग्या म्हणजेच ब्लॅक क्वार्टर ही जी बिमारी आहे, तर या बिमारीमध्ये याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. जसे की आपण स्ट्रेप्टोपेनिसिलिन किंवा बेन्झाथिन पेनिसिलिन या रोगामध्ये वापरतो, त्याचप्रमाणे आपण मेट्रोनिडाझोल हे औषध, हे ड्रग जर आपण बेन्झाथिन पेनिसिलिन किंवा स्ट्रेप्टोपेनिसिलिनमध्ये दिले तर आपल्याला खूप चांगला रिझल्ट मिळतो. त्यामुळे आपण जनावराचा जीव वाचवू शकतो, अन्यथा आपण जनावराचा जीव वाचवण्यास असमर्थ ठरू असे मला वाटते. कारण की मेट्रोनिडाझोल काय आहे याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणारच आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर आता आपण बोलूया की मेट्रोनिडाझोल जे इंजेक्शन आहे तर हे जनावरांमध्ये आपण कशा कशासाठी वापरतो, म्हणजेच कोणकोणत्या बिमाऱ्यामध्ये, कोणत्या रोगामध्ये याचा आपण पशुमध्ये उपयोग करतो. तर फारसा आपण या इंजेक्शनचा यूज होताना मला आपल्या वेटरनरी फील्डमध्ये दिसत नाही. पण हा व्हिडिओ जो आहे तो आज आपण खास करून त्याच निमित्ताने बनविलेला आहे की या ड्रग्सबद्दल आपणा सर्वांना याची माहिती असावी आणि याचे जे एवढे चांगले आपल्याला फायदे होतात तर त्याचा आपण उपयोग करून घ्यावा. तर मेट्रोनिडाझोल हे कोण्या ग्रुपचे ड्रग आहे, आपण कोणकोणत्या बिमाऱ्यामध्ये वापरतो, त्याचा डोज रेट किती आहे, त्याचा रूट कोणता आहे, या सगळ्या गोष्टीवर आज आपण बोलूया. तर मेट्रोनिडाझोल आणि टिनिडाझोल हे दोन ड्रग्ज नायट्रोइमिडाझोल या ग्रुपचे अँटीमायक्रोबियल आहेत, म्हणजेच ज्याला आपण अँटीबायोटिक म्हणतो. तर हे एक बॅक्टेरियोसायडल ड्रग आहे, म्हणजे बॅक्टेरियाला मारणारे औषध आहे.
ज्याच्यामध्ये सॉल्ट असते मेट्रोनिडाझोल. तर हे आपल्याला भरपूर नावाने आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहे, जसे की मेट्रोजिल आहे आणि अशा बऱ्याच कंपन्यांचे बऱ्याच वेगवेगळ्या नावाने आपल्याला हे ड्रग मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर जसे की आपण स्क्रीनवर बघत आहात, तर हे मेट्रोनिडाझोल जे आहे मेट्रोजिल नावाने आपण 100 mlचं हे प्रेझेंटेशन बघत आहात. याचबरोबर आपण मेट्रोनिडाझोलच्या आपल्याला गोळ्यासुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे, मेडिकलमध्ये अवेलेबल आहेत. तर हे ह्युमनमध्ये जे मेट्रोनिडाझोल यूज करतात तेच मेट्रोनिडाझोल आपण वेटरनरीमध्ये सुद्धा यूज करतो. तर या स्पेशल वेटरनरीसाठी असे कोणते मेट्रोनिडाझोलचे इंजेक्शन नाही. तर मेट्रोनिडाझोल हे जे औषध आहे हे जनावराला ज्यावेळेस आपण ओरल देतो, म्हणजे जसे की बोलस किंवा टॅबलेट आपण जनावराला देतो, तर ते चांगल्या प्रकारे शोषल्या जाते. त्याच्या पोटामध्ये गेल्यानंतर चांगल्या प्रकारे शोषल्या जाते, ते रुमेनमध्ये गेल्यानंतर निष्क्रिय होत नाही. म्हणजेच जेवढे इंजेक्शन इफेक्टिव्ह आहे तेवढंच आपण ओरलसुद्धा त्याला इफेक्टिव्ह आहे. हे जे मेट्रोनिडाझोलचे इंजेक्शन आहे किंवा जे मेट्रोनिडाझोलचे टॅबलेट आहे, तर हे ड्रग जे आहे मेट्रोनिडाझोल हे जे बॉडी टिश्यू आणि फ्लूड असतात, जसे की सेरेब्रोस्पायनल फ्लूड, तर याच्यामध्ये चांगल्या प्रकारे हे डिस्ट्रीब्यूट होते, म्हणजे चांगल्या प्रकारे त्याचा संचार होतो, चांगल्या प्रकारे ते मिसळते. तर हे चांगल्या प्रकारे ब्रेन आणि CSF म्हणजेच मेंदू आणि सेरेब्रोस्पायनल फ्लूड जे असते त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे हे ड्रग डिस्ट्रीब्यूट होते. तर मेट्रोनिडाझोल हे इंजेक्शन बऱ्याचशा ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरियावर काम करते, सोबतच खूप साऱ्या ग्राम पॉझिटिव्ह आणि अनएरोबिक बॅक्टेरियावर सुद्धा काम करते. अनएरोबिक बॅक्टेरिया म्हणजे मी आपल्याला अगोदरही एका व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की अनएरोबिक बॅक्टेरिया म्हणजे असे बॅक्टेरिया की ज्यांना वाढण्यासाठी ऑक्सिजनची गरज लागत नाही, म्हणजे त्यांच्या ग्रोथ आणि मल्टिप्लिकेशनसाठी त्यांना ऑक्सिजनची गरज लागत नाही. ते ऑक्सिजनच्या अब्सेन्समध्येच म्हणजे अनुपस्थितीतच चांगल्या प्रकारे वाढतात. त्यांना ऑक्सिजन भेटले की ते बॅक्टेरिया मरतात. तर अशा बॅक्टेरियाला अनएरोबिक बॅक्टेरिया असे म्हटले जाते. आणि सोबतच पुष्कळशा जे प्रोटोझोआ असतात तर त्या प्रोटोझोआवर सुद्धा हे ड्रग्ज खूप इफेक्टिव्ह आहे, खूप चांगल्या प्रकारे प्रोटोझोअल इन्फेक्शनमध्ये सुद्धा काम करते. पण हे ड्रग जे आहे ते जे एरोबिक बॅक्टेरिया आहे ते एरोबिक बॅक्टेरियावर हे ड्रग काम करत नाही. आता एरोबिक बॅक्टेरिया म्हणजे काय, ज्या बॅक्टेरियांना त्यांच्या ग्रोथ आणि मल्टिप्लिकेशनसाठी ऑक्सिजनची गरज भासते त्या बॅक्टेरियांना एरोबिक बॅक्टेरिया म्हणतात.
ज्या प्रकारे अनएरोबिक बॅक्टेरिया त्याच प्रकारे एरोबिक बॅक्टेरिया याच्यातला फरक आपल्याला आता समजून आला असेल. तर आता आपण बोलूया की या ड्रगचा आपण कोण्या कोण्या बिमाऱ्यामध्ये वापर करू शकतो, अशा कोणकोणत्या बिमाऱ्या आहे, असे कोणते कोणते रोग आहे जनावरांमधले की ज्यामध्ये आपण मेट्रोनिडाझोल इंजेक्शनचा उपयोग करू शकतो. तर जिथे ग्राम पॉझिटिव्ह असो किंवा ग्राम निगेटिव्ह असो, जे अनएरोबिक बॅक्टेरिया आहेत, तर अनएरोबिक बॅक्टेरियाचे इन्फेक्शन जिथे होते, जसे की मी अगोदर आपल्याला सांगितले की जे ब्लॅक क्वार्टर म्हणजे फऱ्या किंवा एकटांग्या रोग ज्याला आपण म्हणतो, तर तो बॅक्टेरिया अनएरोबिक बॅक्टेरिया आहे, क्लोस्ट्रिडियम शावाय बॅक्टेरिया. तर त्या बॅक्टेरियामध्ये खूप चांगल्या प्रकारे हे काम करते, म्हणून याला आपण जसे की फऱ्यासारख्या रोगामध्ये सुद्धा याचा उपयोग करू शकतो. त्यानंतर अमिबिओसिस, जिऑर्डियासिस, ट्रायकोमोनियासिस अशा बिमाऱ्यासुद्धा जे प्रोटोझोअल रोग आहेत, तर यामध्ये सुद्धा आपण या मेट्रोनिडाझोल इंजेक्शनचा उपयोग करू शकतो. याचसोबत आपण जिंजिवायटिस यामध्ये सुद्धा याचा उपयोग करू शकतो. बॅलेंटिडियासिस यामध्ये सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो. आता आपण बोलूया की याचे साईड इफेक्ट किंवा टॉक्झिक इफेक्ट ज्याला म्हणतो ते काय आहेत. तर जसे की डॉगमध्ये जर आपण याला कुत्र्यामध्ये लावले तर त्याच्यामध्ये नॉझिया, वोमिटिंग म्हणजे उलट्या वगैरे करण्याचे प्रॉब्लेम कुत्र्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि रुमिनंट्सचा जर विचार केला तर हे कार्सिनोजेनिक ड्रग आहे, म्हणजे आपण याचा जास्त वेळपर्यंत, खूप लांब वेळपर्यंत जर याचा उपयोग केला किंवा याचा डोस खूप जास्त जर दिला तर हे कार्सिनोजेनिक ठरू शकते. कार्सिनोजेनिक म्हणजे कॅन्सर उत्पन्न करणारे औषध. जर आपण याला एकदम हाय डोजमध्ये दिले तर डोज आपण याचा जर जास्त ठेवला तर न्यूरोलॉजिकल डिस्टर्बन्स आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे जनावरांमध्ये न्यूरोलॉजिकल साइन्स आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण बोलूया याच्या कॉन्ट्रा इंडिकेशनबद्दल. तर या ड्रग्जला आपण अवॉइड करायचे आहे प्रेग्नन्सीमध्ये, जसे की गाय, म्हैस जर शेळी, मेंढी जर गाभण असेल तर त्यावेळेस आपण याचा उपयोग करणे टाळावे. याचसोबत याचा खूप जास्त दिवस उपयोग करणे किंवा अति जास्त प्रमाणात याचा डोस देणे हे सुद्धा आपण टाळावे. तर आता आपण बोलूया मेट्रोनिडाझोल या इंजेक्शनच्या डोसबद्दल. तर याचा डोस जो आहे तो 20 mg per kg body weight, intravenous फक्त याचा रूट आहे आणि डिवायडेड डोजमध्ये द्यायचा आहे आपल्याला. टोटल डोस जो आपण कॅल्क्युलेट करतो 20 mg per kg body वेटच्या हिशोबाने, तर त्यामधला अर्धा डोस आपल्याला सकाळी लावायचा आणि अर्धा डोस आपल्याला संध्याकाळी लावायचा IV रूटने. तर ही झाली संपूर्ण माहिती मेट्रोनिडाझोल या इंजेक्शनबद्दल. धन्यवाद.